राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज 10-15 मिनटं मागाशी सकाळी एकटाच हसत होतो, त्याचं कारण तुम्हाला सांगतो. लय साधी बोळीसुद्धा माणसं ह्या जगात आपल्या महाराष्ट्रात आहेत, तुम्हाला सांगतो. आणि शेतकरी असन तर ते ती सगळ्याला जगावतं, त्याला कोणी जगवीत नाही, ते आपापल्या हिमती वाचतं. शेतकऱ्याचा खिसा एक म्हणलं आता ह्यो तुमच्या संग थोडं शेअर करावा आणि मग आपल्या स्टोरीकडे आपण वळणारच. विषय असा झाला की एक दोन दिवसापूर्वी मला फोन आलता, मोखाडा तालुका कुठे आहे तुम्हाला माहिती असेल, मोखाडा तालुक्यातून फोन होता. तो आपलाच बाचा होता. म्हणला एक मुलगा सहावीला आहे आणि पोरगी चौथीला आहे. बरं म्हणलं असू दे, लय महत्त्वाचं बोलायचं, तुम्ही कोण आपला फोन कोण ऐकत नाही. म्हणलं काय ऐकत नाही, तू बिंदाच बोल. हां, तिने <laughs> इतका भयानक प्रश्न टाकला की माझं सापार ओढायची पाळी आली अक्षरशः. तो माझा मला काय करावं ते कळानात विषय. तो त्यांनी प्रश्न काय विचारला सांगतो तुम्हाला. हा म्हणला 7-8 वर्ष लग्नाला झाली, पण लय एक लय दिवसापासून इच्छा आहे ती, माझी इच्छा काय पुरी झाली नाही. म्हणलं काय झालं काय बा? म्हणला ती ओपन असतं ना ओपन, ते अजून मी माझ्या बायकोला बघितलंच नाही बरं का, आणि मला ते ओपनची लय इच्छा आहे, हे पूर्ण निर्वस्त्र बा. त्याला म्हणलं मोखाड्याला मी एसटीने येतो, तू काय आता चप्पल वापरतोय का बूट वापरतोय? आम्हाला हे चुकाट्या रातचं दाऱ्या दुर्ग धरावं लागतं. म्हणला मी आपलं बूट वापरतोय, तसलं 200-250 रुपयाला बूट असतं साधं. म्हणलं मी तिथं येतो, त्या बुटाने मला 5-25 बूट टाक म्हणलं, तू तू काळजी करू नको, मी तुला काही सुद्धा म्हणत नाही. मी 12 महिने झालं बॉम्ब आलतोय, मी लोकांच्या घरात त्या टायमाच्या लाईटीसुद्धा चालू केल्यात महाराष्ट्रातल्या, आणि तू असं असं म्हणतोय. म्हणलं ह्याला काय अर्थ आहे का? नाही नाही, तुम्ही रागावलं का काय? म्हणे रागावलं नाही बाबा, त्याला लय काच काटून शिवाय दिले मी तुम्हाला सांगतो. हा ते काय म्हणजे तो काय कुठं आकडा घेऊन फिरतोय का? तो काय कुठं आपलं हक्काचंच आहे, आपलं धर्मपत्नीचे. आणि म्हणलं तुम्ही हे नाही करत का, रानात दोघं एकत्र काम करता का, म्हणजे काय शेतीचं असं असं? हा म्हणलं सगळं रानातलं खुरापणी टोरापणी आम्ही एकत्र करतो. दिवसभर काय ह्याचं सरकार आलं आणि त्याचं सरकार आलं का तसल्या गप्पा मारता काय? म्हणलं तुम्ही 15 मिनटं रोज गप्पा मारायच्या का आठवड्यातून अर्धा तास, पण ते विषयावर गप्पा मारायच्या, बोलणं पाहिजे, चर्चा पाहिजे. त्याला लय मी व्यवस्थित सांगितलं. तुम्हाला थोडं अवघडल्यासारखं होतं. हे कशामुळे होतात माहिती आहे का? आपल्याला लहानपणापासून जन्म झाल्यापासून त्या विषयावर बोलायचं म्हणजे फार मोठं महापाप असं सांगितलेलं असतं. ते आतमध्ये भिंत चांगल्या माणसाच्या बाबतीत हा विषय घडतो, अवघडल्यासारखं होतं. पण ह्याचं गरज इतकी आहे काळानुरूप की ह्याच्यामुळंच लफडी वाढतात आणि खून होत्यात. तुम्हाला सांगतो, त्या विषयावर बोलायचंच नाही. अहो, पती पत्नी आहे तुम्ही, लक्ष्मीनारायणचा जोडा आहे, तुम्हाला पूर्ण स्वातंत्र्य आहे, अधिकार आहे. ती का आपण काय बाहेर वाईट साईड लपडी जपडी करणारी माणसं आहे का? हीच जनतेने आपलं डोक्यात घेतलं पाहिजे ना. मग तो त्याला शिव्या दिल्याच्या नंतर तो म्हणला, नाही नाही, पण आज दडा करून पण तुला घरनं काय विरोध का? नाही नाही म्हणला, ती बिचारीचं काय म्हणणं, ती लई चांगली. हा, मग म्हणलं तू आता अजून दोन चार बोटाड मला टाक बुवा, तुला कसं सांगावं बुवा, आता तू तुझ्या इच्छा असेल ना ती पूर्ण कर म्हणलं, आणि लवकरात लवकर कर म्हणलं. आता गणपती बसल्यात ना, म्हणलं अजून दोन चार बोटाड टाक बुवा, गणपती बसल्यात, तू श्रावण पाळलाय का, गणपती पाळलाय का, नॉनव्हेजला ठीक आहे बाबा, तू असं काय आहे का बाबा, तू ह्या दिवसात काय तसं बोलू नये का तुमचं बाबा, म्हणजे असलं तसं श्रद्धेने तर विषय सोडून दे, गणपती उठत्यानं समजा. पण मध्ये काय लोक लय बेथ्यात बाबा, म्हणजे त्याला म्हणलं तू तसं काय म्हणजे नॉनव्हेजला पाळतो गणपती, नाही असं नाही, पण तसं जर तुझं काय असेल तर तू तुझी इच्छा कधी पूर्ण, म्हणजे कधी रात्री पूर्ण करू शकतो असं म्हणणं आहे. आणि मग ते म्हणला, नाही म्हणला मी धाडस करून, अरे म्हणलं ह्याच्यात धाडस काय, आता तू जरा जाग्यावर ये, खेळ रिंगणात खेळ तू, लई लोकांचा अवघड आहे, घोळ झाला भाऊ. आणि मग त्याने मला शेवटा सांगितलं की नाही नाही आज कारण मनाची इच्छा पूर्णच करतो बरं का. आता केली असेल रात्री पूर्ण त्यांनी सकाळ 9 वाजता मला फोन जोडला, मामा समाधान वाटलं, म्हणलं तुझ्या पाया पडतो, तू असलं परत काय नको, तुला इच्छा वाटन तवा तू हे का, आणि सगळं समाधान आहे मानला, सगळं व्यवस्थित आहे. हा म्हणलं व्यवस्थित राव, व्यवस्थित चालून दे. ही ताकद आहे महाराष्ट्राची आपल्या, ही ताकद आहे, इतकी सरळ साधी बोळी माणसंसुद्धा या महाराष्ट्रात आहेत. आणि ही ताकद अध्यात्माची आहे की माणूस थोडंसं काहीतरी वेगळं करायचं म्हणलं ना तरी लाजतो, लपतो. हा, आणि ह्यालाच, ह्या मातीला, ह्या भूमीलाच कुठंतरी छेद देण्याचा प्रयत्न काही गुन्हेगारांच्या मानसिकतेच्या, तुम्हाला माहिती आहे आता लेडीजवरचे अत्याचार वगैरे वाढल्यात, ह्यांना संपवलं पाहिजे. चांगली माणसं भरपूर आहे जगामध्ये, असा विषय, आणि न्यायव्यवस्था चांगली केली पाहिजे, एवढं मला त्यातून सांगायचे. मला बी समाधान वाटलं, त्याचा विषय मार्गी लागला, हसू नका बरं का. आणि मग ती त्याचा विषय संपला. आता आपण आपल्या स्टोरीकडे जायला काहीच हरकत नाही. कोल्हापूर जिल्हा, लाल मातीचा जिल्हा, पैलवानांचा जिल्हा, रांगड्या मर्द मराठ्यांचा जिल्हा. हा, आणि त्याच्यातली त्याच्यात रांडच्या ही शिवी जर आली ना, सातारा, सांगली, कोल्हापूर एकच नंबर. म्हणजे एकच आहे, आपापली माती आणि मातीची ती गंध आहे, त्याच्यातला तो आनंद आहे, ध्यानात ठेवा. हातकणंगले तालुक्यात घडलेली घटना आहे आणि ही घटना अगदी कोणाच्याच बाबतीत घडू नये. आणि ही आज जी घटना, ह्या घटनेतून तुम्हाला शिकण्यासारखं भरपूर आहे, बोध घेण्यासारखं. कारण काय होतं, बऱ्याच वेळा माणूस ह्या पैसे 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 छापण्याच्या नादात असं काहीतरी अचानक निर्णय घेतो आणि तो निर्णय त्याच्या किती अंगलट येऊ शकतो, एवढं डोक्यात ठेवायचं बा फक्त. हा, आता अशोक संडे 2-2.25 एकर जमीन, त्याला काही त्याच्यात एवढं बागत नव्हतं. आणि कोणाला बी वाटतं का घरात जर चार दोन ठिकाणून तीन ठिकाणून जर पैसे आले, साईड इन्कम फार गरजेचं आहे आजच्या महागाईच्या जगामध्ये. पैसे कशाला लागतात? तर पैसे नुसते जगायला लागत नाही, पैशांनी स्वप्न पूर्ण होतात, पैशांनी मुलांचं चांगलं शिक्षण पूर्ण होऊ शकतं. आणि पैसे असतील तरच तुम्हाला नातेवाईक जे किंमत देतं, ज्याच्याकडे जेवढा पैसा तेवढी त्याची किंमत. हे आजच्या जगाचं सूत्र आहे जगण्याचं. हा, तुम्ही सायकलवरून गेला ना तुम्हाला कुणी ओळख सुद्धा देणार नाही, हायन गेला काय ना आला काय सारखाच. तुम्ही बुलेटवरून गेला तर चार कवाय ना नमस्कार मानणार, ते नमस्कार कोणाला असतो? पैशाला, बाकी काय नसते. ही साधी सरळ सोपं समजून घेत जा तुम्ही. हे अशोक संडे ना 2 एकर जमीन होती, त्यांनी डोकं लावलं, आयला म्हणलं साईड इन्कम पाहिजे. त्यांनी एक सेकंड हँड ट्रॅक्टर घेतला, बारका ट्रॅक्टर. आता ते बारका ट्रॅक्टर त्यांनी सारं पाडायचं ही, कारण बारका ट्रॅक्टर माती कमी दाबतो, शेतकऱ्यांना माहिती आहे जरा. लय मोठा ट्रॅक्टर अवजार असं की ते वडाय ताणाय ठीक आहे जड कामाला, पण रान मोकार दाबितं खाली, ती चांगल्या पिकांसाठी रान हे भुसभुशीत लागतं, ही शेतकऱ्याला माहिती. बारका ट्रॅक्टर घेतला, त्याचा स्वभाव बिभाव सगळा चांगला असेल. त्याची बायको होती सुषमाबाई. सुषमाबाई बी अशी ऊस धडंग देखणी बाई, 2 मुलं, घरी एक म्हातारी, सुखासुखी चालू होतं सगळं. आणि बाई इतकी गरज त्याच्या डोक्यावरचा पदर, आता थंबनेलमध्ये त्याच माऊलीचा फोटो आहे, डोक्यावरचा पदर नाही डळून दिला. हा का संस्कार आहे, बाई चांगली आहे, देवीचं व्रत करायची, नवरात्र करायची आणि आईचे शिक्षण चांगलं. असे प्रकारच्या माऊली 99%, 1% खराब आहेत बरं का, बिघडल्या पार बाया बिघडली 1%, पण 99% जेवढ्या चांगले आहेत ना त्या माता माऊलीच्या आशीर्वादावर महाराष्ट्र चालला आहे आणि आपण जगसृष्टी चालली असं दामदा त्यांच्या डायरेक्ट कनेक्शन आहे, ते देवीचा अवतार आहे तुम्हाला सांगतो. हा हा विषय इतका महत्त्वाचा आहे की ही सुषमाबाई दिसायला मात्र देखणी होती, तुम्हाला सांगतो. उच्चपुरी बाई आणि ते अशोकराव दोघांचं प्रपंच चांगला, सगळं सुखासुखी चाललं असताना एक ट्रॅक्टर घेतला, म्हणले आता दुसरा घेऊ. एक ट्रॅक्टर अशोकराव चालायचा आणि दुसरा जी आहे ती म्हणले आता इथं ड्रायव्हर बघावं लागेल. आता ट्रॅक्टरच्या धंद्याचं असं आहे तुम्हाला सांगतो की बऱ्याचदा गिरायकावर अवलंबून राहावं लागतं. हां, अशोक आपलं शिरसाट म्हणून आपला सबस्क्रायबर आहे तुम्हाला माहिती, PhD सोडलेला गडी, त्यांनी 2 ट्रॅक्टर घेतल्यात आता. त्याचा म्हणतात त्यांनी तर त्या पाठीच लावून टाकली देवाच्या मंदिरात. सगळ्या लोक पाठी देवाच्या पाया पडत, त्याची पाठी अशोकरावची पाठी बघायची, काय काय पाठी लावली होती, लोक पैसे देत नाहीत, डिझेलला सुद्धा काय काय देत नाही, काम करून घेतात, ये पुढल्या वाड्यात ये पुढल्या वाड्यात, मग त्रास होतो लोकांना, बोललो पैसे माहिती तर राग येतो. अशी मानसिकता बी समाजात आहे. पण जे एखादा शेतकरी गरीब असेल ना तर त्याचं सुद्धा थोडं सांभाळून घेतलं पाहिजे ट्रॅक्टरवाल्यांनी. आणि जे जरा बऱ्यापैकी 4-2 रुपये त्याच्याकडे आहे, दूध बीध चालू आहे बुवा काहीतरी, त्याने मात्र रोखारोखीत व्यवहार केला पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे.
ह्या घटनेमध्ये अशोकनी जसं ठरवलं की दुसरा ट्रॅक्टर आणायचा, तर बायको म्हणली आपल्याला अजून एक लक्ष्मी येईन घरात आणि आपलं इथं 1000 रुपये 1500 रुपये मला रोजचं राहते, ते अजून 1000-1500ची वाढ होईन, पण त्याला ड्रायव्हर ठेवावं लागेल. ती म्हणली ना आणला तर नवा आणा बाया, जुना नको, त्याचं रेडिएटर खराब होतं आहे, त्याचं आईल गळतं आहे, त्याचं पॅकिंगा जात्यात, सारखं जा तालुक्याच्या गावाला आणि स्पेअर पार्टन आणि मडमच काढायचं सगळं त्या फिटर लोकांचं, ते बायांचं बोलणं तुम्हाला माहिती. मग ती म्हणली असं करा, आणला तर नवा आणा. मग याने लगेच नवा त्या कंपनी ट्रॅक्टर काढला, बरं काच ते बी पेरणी बिरणी सगळे करता येते बारीक सारीक कामं. 2 ट्रॅक्टर झाले. आता गडी ही बघता कुठं ड्रायव्हर. त्या गावातला एक सायकल दुकानदार होता, त्याचा एक जोडीदार होता. तो म्हणला एक ड्रायव्हर आपल्याकडे लय जोरात आहे बुवा. त्या नाव काय म्हणले? नाव आहे सुनील जाधव. बरं, आपला पुण्याचा मित्र आहे तो, पण त्याला जर ठेवला ना तर तो तुम्हाला खाऊन पिऊन व्यवस्थित कमी पगारामध्ये करीन आणि लय फर्स्ट क्लास ड्रायव्हर असतं तसं, आणि पगार आपल्या सांगण्यातला ऐकण्यात येईल, मापातच घेईन, लय त्रास द्यायचा नाही, काय नाही काय नाही. आता ती हाडलेली नाही नवरा आणि खायसाल नाही बायको. मला चांगले आहे बा, बघू तर खरं आहे. आणि शेतकरी माणूस हा भावनाशील असतो, त्याला व्यवहार ज्ञान खरंच कमी असतं, सारासार विचार करत नाही, काय करत नाही, तो कायदा जाणून नसतो, विश्वास भयंकर टाकतो. आणि गरज असते ना तिथं अक्कल कमी होती. ज्याला गरज आहे ना तो सुनील जाधव बोलून घेतला. तो सुनील जाधव बदला चांगला 25चा तरुण, पण थोडा दाढी बिडी थोडा दिसताना असं त्याला तांबीसच दिसायचं, यंगराट दिसायचं जरा नाही का, काय काय अशी थोडी गुंडासारखी दिसायचं बघा. हा ती लाल लाल डोळं त्याचं तीन आयला कवा मावा 90 हाणते काय त्याचं डोळं लालेत. मला ड्रायव्हर आहे एवढं तेवढं चालायचं, मला शिनतो माणूस, आता या ट्रॅक्टरला काय पाठे आहेत का, आपटून आपटून थोडं शांत झोप लागा म्हणून जरा घेतो उलशिक, बाकी काय नाही. ह्यांनी डोळे दाखवून विश्वास ठेवला. सुनील जाधव ची पहिलं रेकॉर्ड काय आहे? आता ज्याला ड्रायव्हर ठेवायचा आता बघा महिन्याने सीजन चालू होईल कारखान्याचा, आला की त्याच्या विश्वास ठेवायचा, फार फार आधार कार्ड बघत तर असं अजिबात करायचं नाही. शक्य असेल तर ट्रॅक्टर मालकाने ड्रायव्हरला सांगायचं, तू पोलीस स्टेशनमधून तू दाखला घेऊन ये बरं, तू नॉन क्रिमिनलचा निघतोय का तुला, काय हरकत आहे बघा तर खरं तुम्ही, तुम्हाला किती गुन्हेगार सापडत्यान. अजिबात ही जग तसं सरळ राहिलेलं नाही. ह्या सुनील जाधवचा पाठीमागचा रेकॉर्ड तुम्हाला सांगतो. हा हिस्ट्री शीटर होता आणि रेकॉर्डवरचा गुन्हेगार होता. पुणे शहर पोलीसमध्ये 6 ठिकाणच्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत पोलीस पोस्ट जे असतात पोलीस स्टेशन, त्याला किरकोळ हाणामाऱ्या, चोरी, जबरी चोरी ह्याच्यातला तो गुन्हेगार होता. आणि त्याचं नोटीस बी काढलं होतं पुणे पोलिसांनी की जिल्ह्याच्या बाहेर याला हद्दपार केलं पाहिजे असं तसं, म्हणजे ॲप्लिकेशन होतं. तर ते काय इम्प्लिमेंट झालं नाही किंवा त्याची अंमलबजावणी झाली नाही, पण ती नोटीस होतं. पोलिसांना असं वाटत होतं की ही अवलाद जिल्ह्याबाहेर हुसकून द्यायची. पोलीस जसं जशी गुन्हेगाराची प्रवृत्ती असेल त्याचा गुन्ह्याची पद्धत वगैरे बघून त्याच्यावर निर्णय घेत असतात. झालं बुवा. हा आला, म्हणला आपण धुतल्या तांदळासारखा गडी काय नाही, कवा तरी थोडीफार घेतो असं तसं. टाकला विश्वास त्याच्यावर, लावला ट्रॅक्टर चालवायला. फोन असत्यातच, 1.5 एकर पेरायचे आणि 2 एकर पाळी घालायची आणि कल्टिवेटर करायची आणि दुनिया करायची. झालं चालू यांचं. तो ट्रॅक्टर चालवायचा, हा ट्रॅक्टर संध्याकाळी झालं की तो आखी एक क्वार्टर मारायचा बुवा तो गडी त्याचा. आणि झोपायला यांच्याच खोलीत पडवीत तिथं. व्हायचं काय, 15 दिवस झालं, महिना झाला, महिना झाला, ह्याला वाटलं आता टिकन बा चांगला. त्यांनी थोडं 2-4 हजार रुपये, 5,000 रुपये उचल बी घेतली. मला दे आता 5-1 हजार रुपये लागतात मला, तुम्हाला काम तर करतोय ना, जास्त का दिली नाही, जाईल पळून पैसे घेऊन. हा शेतकऱ्याला टाकत नाही असं माणूसच नाही. नाही म्हणले 4-5 हजार रुपये द्या. दिलं बा 5,000 रुपये त्या अशोकरावने. व्हायचं काय की शो म्हणजे ट्रॅक्टर चालणार तर अशोकराव कधी वेगळ्या रानात जायचा, हा वेगळ्या रानात जायचा. कधी दुपारचा हा जेवायला मालकाची तिथं ट्रॅक्टर दुपारचा उभा करायचा. कोण ड्रायव्हर सुनील जाधव. आणि मला तर मालकाला माझा बघ मोटरसायकल चावी, मी आलो जेवून, म्हणला हा डबा आणला नाही. तो डबा कधी कधी मुद्दा विसरायचा. त्याच्या पाठीमागं कारण होतं की हा जो सुनील जाधव आहे याची नजर हे मालकाची पत्नी सुषमाबाई ह्या चांगल्या महिलेवर होती, चांगल्या गृहिणीवर होती. आणि त्याला असं वाटायचं की आपलं पोटाचं बागलं पण स्वतःची सुद्धा भूक बागली पाहिजे. आणि अशा तुम्ही, आणि कसं असतं तुम्हाला सांगतो, देव आहे तिथं दानव आहे, जिथं चांगलं आहे तिथं वाईट आहे. फक्त चांगल्या माणसांनी एक डोक्यात ठेवा, पुढचं पारखून घेण्याची ताकद तुमच्यात असली पाहिजे. नाही तर तुमचा करेक्ट कार्यक्रम झाल्याशिवाय राहणार नाही आणि तुमची स्टोरी मी सांगितल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे दक्षता घ्या, फुकून फुकून चहा प्या. का का होट बाजतो, जीभ बाजती. हा मग तसंच कामावर कुठल्याही स्वरूपाची माणसं ठेवताना त्यांची खात्री करून घ्या, हा शब्द तुम्ही मला आज द्या, असा विषय. हा यायचा दुपारच्या पारी की बसायचा जेवायला, बसायचा जेवला. आता बाईला चांगल्या नजरेने बघितल्यावर चांगल्याची, बाईला वाकड्या नजरेने बघितल्यावर काय 24 तास ह्याच्यात थोडीच राखण राहणार आहे का कोण? ते आपलं काय करायचं आता नियाळायचा फक्त. आणि बोलायची याची काही ताकद नव्हती, कारण हे जे कामांध लोक असतात किंवा वासनांध लोक असतात आणि मामी म्हणायचा. आणि त्यापेक्षा ती बाई 8-10 वर्षांनी मोठी होती, तुम्हाला सांगतो 7-8 वर्षांनी, तिची मुलं शाळेत जात होती. ते 24-25चा रताळ्या. आणि ह्यो रताळ्या काय करायचा की ते माना पण धाडस नव्हतं होत, फक्त हा अंदाज घ्यायचा पाणी किती खोल आहे, काय कुठं आपल्याला ठेवा गावतोय का नाही पाण्यात, मग उडी टाकायची. ती लोक लय हुशार होत्या, ध्यानात ठेवा, कारण क्रिमिनल माइंड ही लय खतरनाक असतं. आणि क्रिमिनल काय असतो, किती नीचपणा जाऊ शकतो, हे तुमच्या आजूबाजूला जे आपले पोलीस बंधू आहेत ना किंवा पोलीस मित्र आहेत ना, जे रिटायर असणार पोलिसांना चांगलं की माणसाने जर ठरवलं तर किती नीच पातळी उतरू शकतो, पोलिसांना चांगलं माहीत असतं. शो जो जाधवाचा सुन्या आहे, ह्यो सुन्या अशा प्रकारे त्या बाईला निहाळता निहाळता निहाळता, आणि बाई बी काही कमी नव्हती ती. त्या बाई सुषमाबाई ही नवरात्रात उपवास धरणारी, डोक्याचा पदर न डळू देणारी खानदानी बाई होती. तिच्या नजरेने तिचा सिक्स सेन्स म्हणजे सहावं इंद्रिय असतं स्त्रीला एक डोक्यात असतं ती. हा, आणि ज्यांचं ते बधीर झालंय डोकं त्यांचं अवघड आहे, त्यांनी काय लय डोकं द्यायचं काम नाही. हा, ते लवकरात लवकर फोटो. त्या बाईला ही गोष्ट जाणवली की ह्याची नजर साली ठीक नाही, पण ती मनात, पण ती म्हणले नको, पैसा बिसा गेला बोसाड्यात म्हणले तिकडं, पण हा जर चुकीचा असन तर याची जाऊन दे गाडी करायची, आम्हाला गरज नाही, कुठं दुसरा मिळन नाही तर दुसरा दुसरा ड्रायव्हर बघता येईन किंवा काही आमचा उभा राहून दे. हा, पण चुकीला थारा नाही आणि चुकीला माफीसुद्धा नाही. ती बाईंनी फक्त लक्ष केंद्रित केलं की बाबा ह्याचं काय नेमकं चाललंय, काय नाही काय नाही. मग एकदा तिचं डोक्यात आलं की ही 100% ह्याच्या डोक्यात वाईट विचार काहीतरी आहेत आणि ह्याच्यामुळं याचा कार्यक्रम झाला. तिची ज्यावेळी खात्री झाली, हा काय बोलला नव्हता, काय नव्हता, काय नव्हता. पण असाच एक दिवस दुपारच्या पारी डबा देताना, म्हणजे आता डबा द्यायचा आणि तो चाललाय भाऊ, त्या हातात डबा देताना त्या बाईला त्याने असा स्पर्श केला, हात चोळला. आता तर खात्रीच झाली की तिने त्याला शुद्ध मराठीत सांगितलं, हात तोडून गळ्यात बांधण्यात येईल, नीट वाग नाही तर रस्ता धर. ह्याला म्हणायचं प्युअर खानदानी. हा बाई ती सुषमाबाई खानदानीच. ते म्हणले ही तर आकाशलं, आईला म्हणला बेकार खाणे बुवा, आईला आपली डाळ काही इथे येत नाही. नागोबा टुपलीत कवाच ते थांबत नाही जास्त वेळ. नागोबा नागोबा कसं असतं, मिळलं तर मिळलं, नाही तर मग ती तेल लावीत गेलं तिकडे, ते लगेच माघारी पडतं का, धोका असतो. नागोबाची फडी ट्यात आल्यानंतर काठ्या कोराडी बऱ्याच लय येत्यात. ती आपलं आकासलं आणि तो म्हणला आईला इथं काही काम होण्यासारखं दिसत नाही बाबा, धान्या मरू द्या, नाही तर नाही आपलं ये नाही तर और नाही, और नाही तर और से, कारण ते गुन्हेगाराचे तो सोन्या. यांनी डोकं असं लावलं, म्हणला जातो ना, चुकून लागला असं तसं. म्हणली निघ लवकर, ती 5000 फेड. तिने संध्याकाळी आले की बायांच्या पोटात करत नाही, नवऱ्याला घेतला ऑफिसात बसा. ही अवलाद माझ्याकडे वाईट नजरेने बघती, ही अवलादांनी मला थोडा हाताला स्पर्श केला, मला मी काय खोटं बोलत नाही, चुकीचे बोलत नाही. ही अवलाद पाटकून इथून हुसकायचं बघा, नाही तर तुमची सुद्धा राईस प्लेट बंद, आणि मग माझ्या डोक्यात आलं तर सगळंच बंद. हायला म्हणला ही तो अशोकराव तर घर पडला. अर म्हणला, पण ते अशोकराव माणूस काय कच्चा नव्हता, तुम्हाला सांगतो. चार चौघात हिंडणारा, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याची बावकी होती, 4 10-20 घर, त्याची बावकी मजबूत. म्हणजे काहींचं कसं असतं, काहींना काय कुठे मॅटर झाला ना, नुसता एक फोन केला तर 10-20 पोरगं नुसती काठ्या घेऊन येतं, अशी त्यांची पावर असते. म्हणजे त्याला मजबूत लाठी पावर म्हणा तुम्ही तर. हा, ते तशा लगडे आणि त्याचं आपल्या बायकोची छेड काढते म्हणलं, आपल्या काय हटाव मी शिका नाही म्हणून ते म्हणला चायला याकडे बघतो. ते संध्याकाळी आलंच बा अशोकराव आपला सुनील, सुनील जाधव आला ट्रॅक्टर घेऊन, लावला जरा बाम ठेवणे तिकडं, फाटकून गेला की ते आता हात नळ चालू केला की हातपाय ते असं धुवायचं नाटक केलं. व्हायला मला मालक पण ही काय सांगितलं का काय बुवा, त्याच्या मनात विचार, सांगितलं का काय बुवा. आला जवळ, सुन्या इकडे रे. सुन्या आला, आला जी माग सरून ठोका टाकता म्हणला एक खाटकून तिथं हलबडलं ती 25चं, पण गुन्हेगार होता आतून ध्यानात ठेवा. इकडे म्हणला आपली नीट घालायची ध्यानात ठेवा, नाही तर तुला मी नष्ट करून टाकीन. मला 4 फूट नाही 6 फूट खड्डा खांदून 2 मिठाच्या पिशव्या टाकून पुरून टाकीन, केस माझं कोण वाकडं करू शकत नाही. मला तू नीट वागला, तू कसा वागलाय आणि ध्यानात ठेव, तुला मला तुझ्यासारख्याची गरज नाही. हिशोब कर किती फिरत्यात, हां तर काय फिरत्यात ना तेवढं फेड, नाही तर हे ह्यानी शायनिंग ह्यानी गेला आता तो हाग्या डोस म्हणतात त्याला. हायला म्हणला बाईने सांगितलं म्हणजे म्हणजे आता आता वासनांदाला कळलं की ही बाई लक्ष्मीची, ही बाई चांगलीच आहे, इथं आपली डाळ शिजणार नाही. आईला चुकलंच बुवा आता. मग हे म्हणला अहो ते चुकून झालं तर पाया पडतो, तसं काय नाही, माझा पोटाचा प्रश्न आहे, असं तसं लय ही लोक लय चॅप्टर राहतात. बरं मला ठीक आहे. आणि मग त्याला ठोका टाकलं, याचं बी जरा मन शांत झालं, जाण्या मरून द्या. हा जो सुनील जाधव आहे हा त्या प्रकरणाने इतका डॅमेज झाला होता की त्यांनी मनात ठरवून टाकलं, चायला पोलीस सोडून आपल्याला आत्तापर्यंत कोणी दोफाटलं नाही, आपण कुठलं सापडलं नाही. म्हणजे आता गुन्हेगाराला काही इज्जत नसते, पण ह्याला वाटलं बाबा की याचा बदला घेतल्याशिवाय मी राहणार नाही. आणि आता हे रेकॉर्डवरचा गुन्हेगार, ह्याची मानसिकता ही वाईटच, ह्याचा बरोबर कार्यक्रमच करतो असं म्हणून तो वेट अँड वॉच आपला गपगप राहायचा. 2-4 दिवस गेलं पण निघून. मग नांगारलं होतं. आता रानात कसं असतो मला सांगतो, नांगारलं ना की हरळीचं पडी जर पडी होत्या 4-4-5 शेतकऱ्यांना कळून, पण सिटीच्या लोकांना नाही कळायचं, थोडं घ्या समजून. त्या पडी हरळाच्या, हरळाची गंमत अशी आहे की हरळाची जी काटकी चांगली वाळली आणि ती जर काटकुनी मोडली तरच परत उगवत नाही. आणि ती का आंबाट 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 चिंबाट थोडी ओली राहिली आणि परत तुम्ही मेहनत किती करा, पैसे घालवा काय करा, परत पाणी सोडलं की त्याच्यातून दुमार निघतात की परत ती पड हाय अशी. हारळीचं काम लय बेकार. हारळी मोडायला एप्रिल मेचं कडक ऊनच लागत, म्हणजे नांगरून टाकली आणि एकदा दोनदा उलती पालती केली ना, आणि मग त्याला अजून एक दुसरा पर्याय असतो की बा नांगारलं आणि त्या काशावर येते त्याच्या मुळं मानायचे त्याला थोडक्यात, ती सगळी इचून काढली बाई माणसानी, डेपो टाकलं आणि ती पेटून दिलं की मग हराळ कमी होती. मग ते अशा प्रकारे ते पडी याचायचं म्हणले. ह्यो म्हणला मला आज कालचं हागरं राहिलेलं, हागरं कशाला म्हणतात म्हणजे कालचं राहिलेलं शेतीचं काम आहे ना ती दुसऱ्या दिवशी करून देणे, म्हणजे हागरं काढून टाकणे असं म्हणतात. कालचं हागरं राहिलेलं मी काढून येतो. अशोक आपलं सुनील तू कल्टिवेटर घेऊन जोड जा आणि नांगरलेलं राणे ह्याला तू हे मार, काकऱ्या मार. काकऱ्या मारल्या ना मग त्या हरळीच्या ज्या पडी आहेत त्यातल्या ती ही वर येतं मुळ्या बिळ्या, ती ही येचन कोण बायको त्याची सुषमाबाई.
आता राम साईडला ऊसाची मोठा ऊस, पण पलीकडच्या एका साईडला रस्ता होता, येणं जाणं चालू होतं. बरं, हा तिथं राहिलेला 2-3 महिने झाले आणि लय असं मोठी आघाडीत काय करणं असं शक्यतो माणसाच्या मनात नाही येत. का माहिती आहे का? आपण सेफ असतो काय, पण पुढच्याच्या मनात काय चाललंय हे जर कळलं असं, एक माणूस मेला नसता, तुम्हाला सांगतो, एक खून झाला नसता. अशा प्रकारे ती महिलेने आपलं खिचडी होती, ती खिचडी घेतली, कारण वार सोमवारचा होता आणि तुम्हाला माहिती आहे आता ते 5 श्रावणी सोमवार होऊन गेलेलं. त्या खिचडी घेतली, दुपारच्या पर्यंत ती माऊली आली बुवा. ती काना काना शकेल ट्विटर मारतोय गडी, ती काना काना काशा इस्ती एक दोन डिप्पू झालं. दुपारच्या पार ह्यानी थोडा अंदाज घेतला, ड्रायव्हर त्या ह्याचा जिकडून रस्ता होता तिकडून नेमका ती जिथं काशा वीस ती या ह्या साईडला मोठा ऊस आणि पलीकडच्या साईडनी जिकडून रस्ता आहे तिकडून ट्रॅक्टर आडवा उभा केला आणि पुढं जाऊन आपलं सायलेन्सर काढला आणि वनट उघडलं आणि थोडी खाटफाट, जसं काही ह्यो लय अतिशय नाही, ट्रॅक्टरला काही झालं नव्हतं, नवा ट्रॅक्टर आहे तो, पण ह्यो बघायचा आणि हा फक्त साईडना ह्या सुनील जाधवनी साईडच्या परिसरीचा अंदाज घेतला, परिसराचा कोण येतंय का, कोण जवळपास आहे का, निर्मनुष्य ठिकाणी होतं काय होतं. आणि अशा परिस्थितीत त्याने गेला, त्या बाईचा जो पदूर होता जो तिने कधी डळू दिला, त्या पदराला मुंडक्याला लावलं, बाई जिथं गळ फसलावून अशी ओढीत नेली मानता काना काना ऊसात, ऊस काय 15-20 फुटाव काय आत ओढीत नेली की तिने इतकी दडपड केली, स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्यात ती अयशस्वी झाली. शनी गळा आवळून तिचा मृत्यू म्हणजे हे केला. आता तुम्ही म्हणता ह्याच्यात काय तिचा अत्याचार केलं का किंवा बलात्कार केला का, तसा अजिबात विषय नव्हता. त्यावेळेस बलात्कार करणं, अत्याचार करणं हे त्याचं टार्गेटच नव्हतं, कारण PM मध्ये तसं सापडलं असतं, तसा काही विषय नव्हता. ह्याने कशासाठी केलं, फक्त मारलेल्या मुसखाडीचा बदला म्हणून केला हा विषय, कारण ते तेवढं रागाला गेलं, तर चिडलं गेलं, म्हणजे हा वासनात होता, पण ते हेतून त्यांनी फक्त ज्या बायकोसाठी तू मला मारलं ना ती बायकोच खपून टाकतो ह्या उद्देशातून त्यांनी ते खून केला. खून केला की तिच्याजवळ असणारे काही दागिने बिगिने असतात माणसं, आता लक्ष्मीच्या अंगावर अर्धा तोळा एक तोळा असतो, एक तोळा म्हणजे आजकाल 70-80 हजार रुपयाचा, तेवढं वरबाडलं, ट्रॅक्टर बंदच. आणि तिथून हळूहळू चलत एक जणाला हात केला, मला घरी जातो, डिझेल संपले मला ट्रॅक्टरचं पाटकून, ते गावात सोडलं, गावात सोडलं की तिथून एक गाडी पकडली की गडी तिथून पळाला बा. हातकणंगले तालुक्यातल्या गावातली गोष्ट ही का, तिथून पळाला की मग तास 2 तासाचा कार्यक्रम गेला की हे आला बा मला, काय इथं कोण नाही काय नाही काय नाही, पण वस्तुस्थिती परिस्थिती ही वेगळी असते, कधी पण ध्यानात ठेवायचं. जे रान आहे ना, शेतकऱ्यांना चांगलं कळणं हा विषय, रान जे काकरे असतात त्या काकऱ्यातून ट्रॅक्टर पुढं जाऊन उभा राहिलेला, आणि ज्या काकऱ्या म्हणलं की एवढ्या वळी पडतात बघा, अशा मऊ भुसभुशीत पण अशा वळी पडतात, त्या वळीमधून एखादी जर 50-60 किलोची बाई किंवा काही वज जर ओढीत नेलं असं तर त्या काकऱ्या अशा मोडल्या ओढलेलं दिसतं ते. तसा प्रकार पोलिसांनी लगेच हरला की लगेच कॉन्स्टेबल आत शिरले, पोलिसांनी जातले हुशार, लगेच आत शिरले की लगेच ती बाई सापडली. बाई सापडली की बरोबर त्यांनी म्हणलं आली असंच झालं ट्रॅक्टर म्हणजे आरोप हा आरोपी, मग त्याचा फोटो घेतला. मग त्या फोटो कुठं काय, आता काय सिस्टीम असे आहेत, किती चॅप्टर असून द्या, मोबाईलसुद्धा बंद करा तरी पोलीस आरोपीपर्यंत जातात. आणि ते तुम्हाला सांगायचं गरजेचं नाही, कारण तुम्ही क्राईम करून पळायला बसलाय. हा, तुम्ही सगळी चांगलीच आहेत, पण एखादं आरोपी असू शकतो, त्याला काही बंदी काय मोबाईलवर माझी स्टोरी बघायला, ती असू शकतं, त्याच्यामुळं ती सांगत नाही. करेक्ट काही वैज्ञानिक आधारे, संगणकाच्या आधारे हा पकडला. पुण्याच्या छत्रपती शिवाजीनगर म्हणजे पुणा स्टेशन रेल्वे थांबतात ते, आणि त्याला लय चिकटून अगदी ST स्थानक आहे बघा, छत्रपती शिवाजी ST स्थानक, त्या ठिकाणी ह्याला बरोबर पकडला. आणि कुठं तिकीट कुठलं काढलं होतं, नाशिकचं, बघा कुठं जायचं होतं त्याला, कारण तो तिथून पुण्यातून तर हद्दपारची नोटीस होती त्याला. अशा तिथून तो आरोपी ताब्यात घेतला आणि त्यांनी जे स्टेटमेंट दिलं त्याच्या आधारे तुम्हाला ही स्टोरी सांगितली. आणि ह्या स्टोरीमधून तुम्ही बोध एवढा घ्यायचा आहे की तुम्हाला कुठल्याही नोकराची आवश्यकता गरज पडते, त्याचं काहीच पूर्वीचं काही पोलीस रेकॉर्ड आहे का, तो गुन्हेगार आहे का, त्याची मानसिकता काय आहे, त्याचं चेहरा आणि बोळसरपणा हात जोडून आणि ताईन माईन ह्याच्यावर विश्वास ठेवण्यासारखं जग राहिलं नाही, परिस्थिती राहिली नाही. ते चेक करा, आधी चेक करा. आणि स्वतःचं कुटुंब काही हकना काही कारण नसताना आज त्या दोन मुलांची आई गेली, याची बायको गेली आणि ती सासूबाई तिला आता भाकरी कालवण करावं लागते, काय करणार आहे म्हणजे असा विषय. कारण आज म्हणजे कशावर भरोसा ठेवून कशावर नाही अशी परिस्थिती आहे महाराज. त्याच्यामुळं नोकर ठेवताना, कुठला ड्रायव्हर ठेवताना ज्याचं कनेक्शन आपल्या घरापर्यंत आहे. काही दुकानदार बिकानदार जे मारवाडी बिरवाडी किंवा असे असे हे तर डायरेक्ट काही नोकर लावत्या, जा घरी हे दे ते दे, भाजी आणा बोलावले, दुनिया आणा बोलावले, हे सुद्धा धोकादायक आहे. त्यांना सुद्धा सांगणं आहे माझं, कुणीही असून द्या, पण नोकर ठेवताना त्याची हिस्ट्री, त्याचं काय इतिहास आहे ते जाणून घ्या. एवढी तुम्हाला हात जोडून विनंती माझी. रामकृष्ण हरी माऊली.